सर्व दर्शकांचे आमच्या स्वाध्याय आणि गृहपाठ या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग एक, धडा दुसरा, Sajivanche Parasparanshi Nate याचा संपूर्ण स्वाध्याय आणि प्रश्न उत्तरे. अ. काय करावे बरे? गुरप्रीत कौरला ऐन उन्हाळ्यात भर दुपारी सुटीतील छंदवर्गाला जायचे आहे. तिला उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी योग्य त्या सूचना द्यायच्या आहेत. उत्तर. गुरप्रीत कौरने पांढरे सुती कपडे घालावेत, त्यामुळे तिला उन्हाचा त्रास होणार नाही. तसेच तिने योग्य आहार घ्यावा, भरपूर पाणी प्यावे, घरून निघताना पिण्याचे पाणी सोबत ठेवावे. उन्हापासून डोक्याचे संरक्षण होण्यासाठी एखादी टोपी घालावे किंवा दुपट्टा डोक्यावर घ्यावा. आ. विचार करा. एक. शेतात पीक उभे आहे. अशा वेळी जोराच्या पावसाने शेतात पाणी साचले तर पीक सोडून जाते. त्याचे कारण काय असेल? उत्तर. जर शेतात पाणी साचून राहिले व त्याचा लवकर निचरा झाला नाही तर पिकांची मुळे हळूहळू सडू लागतील. शेतकरी आपल्या शेतातील पाण्याचा निचरा लवकर व्हावा म्हणून काळजी घेतात. दोन. एखाद्या वर्षी पाऊस कमी पडतो, त्या वर्षी शेते का पिकत नाहीत? उत्तर. पिकांना त्यांच्या वाढीसाठी नियमित पाण्याची गरज असते. जर एखाद्या वर्षी पाऊस कमी पडला तर त्या वर्षी पिकांना त्यांच्या वाढीसाठी आवश्यक पाणी आणि तसेच पोषण उपलब्ध होणार नाही. पर्यायाने शेत पिकणार नाही. तीन. धामण हा एक सापाचा प्रकार आहे. तो शेताच्या आसपास का राहत असेल? उत्तर. धामण हा एक बिनविषारी साप आहे. त्याचे प्रमुख अन्न शेतातील उंदीर आहेत. त्यामुळे तो शेताच्या आसपास राहतो. उंदरांची संख्या कमी करून धान्याची नासाडी कमी करतो. त्यामुळे त्याला शेतक्याचा मित्र असे सुद्धा म्हणतात. चार. बर्फ असणाऱ्या प्रदेशात अंगावर केस असणारे प्राणी राहत असतील तर त्यांच्या अंगावर केस दाट असतील की विरळ? त्याचे कारण काय असेल? उत्तर. बर्फ असणाऱ्या प्रदेशात खूप थंडी असते. त्या थंडीपासून बचावण्यासाठी निसर्गाने त्या प्रदेशातील प्राण्यांना दाट केस दिले आहेत. त्या दाट केसांमुळे त्यांचा थंडीपासून बचाव होतो. उदाहरणार्थ ध्रुवीय अस्वल.
ई. माहिती मिळवा. एक. महाराष्ट्रात पुढील ठिकाणे कोणत्या फळांसाठी प्रसिद्ध आहेत? क. नागपूर, ख. घोलवड, ग. सासवड, घ. देवगड, स. जळगाव. उत्तर. नागपूर हे संत्र्यांसाठी प्रसिद्ध आहे. घोलवड येथील चिकू प्रसिद्ध आहेत. सासवडमधील अंजीर प्रसिद्ध आहेत. कोकणातील देवगड हापूस आंब्यासाठी प्रसिद्ध आहे. केळीसाठी जळगाव प्रसिद्ध आहे. दोन. या फळांची झाडे त्या विशिष्ट गावांच्या परिसरातच का वाढत असतील? त्याची माहिती मिळवा आणि लिहून काढा. महाराष्ट्राच्या नकाशात ही गावे दाखवा. वर्गातील इतरांना ही माहिती सांगा. उत्तर. प्रत्येक फळांच्या झाडांसाठी विशिष्ट वातावरणाची, उष्णतेची तसेच पर्जन्याची आवश्यकता असते. ज्या झाडांना ज्या परिसरात ह्या विशिष्ट गोष्टी मिळतात तेथेच त्यांची चांगली वाढ होते. उदाहरणार्थ फणसाची झाडे कोकणात खूप वाढतात पण ती विदर्भात वाढत नाही. ई. खालील प्रश्नांची उत्तरे द्या. एक. वनस्पतींचा आपणास कोणकोणता उपयोग होतो? उत्तर. अन्नधान्य, भाजीपाला, फळे व फुले आपल्याला वनस्पतींपासूनच मिळतात. सुती कपड्यांसाठी लागणारा कापूसही वनस्पतींपासूनच मिळतो. वनस्पती आपल्या बऱ्याचशा गरजा पूर्ण करतात. दोन. वृक्षवासी प्राणी कोणाला म्हणतात? उत्तर. जीवनातील जास्तीत जास्त वेळ झाडांवर राहणाऱ्या प्राण्यांना वृक्षवासी म्हणतात. माकडे व खारी असे प्राणी झाडावर मुक्कामाला असतात. उंचावर असल्याने शत्रूपासून त्यांचा बचाव होतो, शिवाय फळे खाऊन त्यांचे पोटही भरते. तीन. मार्च महिना सुरू झाला की झाडामध्ये काय बदल होतो? उत्तर. मार्च महिना सुरू झाला की रानावनांमध्ये झाडांना सगळीकडे तांबूस रंगाची नाजूक कोवळी पाने दिसू लागतात. उ. रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. एक. पावसाळा संपला की पुन्हा थंडीचा मोसम येतो. दोन. आपल्या काही गरजा पूर्ण व्हाव्यात म्हणून माणूस विविध प्राणी पाळतो. तीन. वनस्पतींना कीड लागू नये म्हणून आपण काय कीटकनाशके फवारतो. चार. हिवाळ्याचे वर्णन पानगळीचा ऋतू असेही करतात.
हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका क्लिकमुळे आम्हाला आणखी चांगलं कंटेंट तयार करण्याची प्रेरणा मिळते. नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा एकदा धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.